नमस्कार, the Mumma's रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. तर आज आपण रोजच्यापेक्षा काहीतरी वेगळं करणार आहोत. म्हणजे कसं रोज भाजी करून करून कंटाळा येतो, रोज भाजी खायचा पण कंटाळा येतो, म्हणून आज आपण दोन प्रकारचे काप करणार आहोत, सुरणाचे, बटाट्याचे आणि वांग्याचे, तवा फ्राय आणि रवा फ्राय असे दोन प्रकार आपण करणार आहोत. चला तर मग रेसिपीकडे वळूया. तर इथे मी घेतलेले आहे मोठं वांग, त्याचे असे काप केलेले आहे, जे भरतासाठी वापरतात ते वांग आहे. बटाट्याचे काप केलेले आहे आणि ते पाण्यात मीठ पाण्यामध्ये घालून ठेवले म्हणजे ते काळं नाही पडणार. आणि इथे मी घेतलेला आहे सुरण. हा सुरण मी ऐंशी टक्के शिजवून घेतलेला आहे, म्हणजे वाफवून घेतला आहे आणि त्याचे अशा प्रकारचे मी हे काप करून घेतलेले आहे. आता फ्राय करण्यासाठी लागणारा मसाला आपल्याला तयार करायचा आहे. तर इथे मी घेतलेला आहे हिरवं वाटण, म्हणजे हिरवी मिरची, आलं लसूणची पेस्ट, हळद एक चमचा, लाल तिखट एक चमचा, साठवणीतले मसाले दोन चमचे आणि अगदी अर्धा चमचा गरम मसाला आहे, एक छोटा चमचा हिंग, एक चमचा आमचूर पावडर, चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. तर ह्यामध्ये आपण दोन चमचे किंवा दोन पळी तेल घालून घेणार आहोत. तेल घातल्यानंतर हा सगळे मसाले आपण व्यवस्थित हाताने मिक्स करून घ्यायचे आहेत. अगदी एक जीव झाले पाहिजे सगळे मसाले.
तर ह्या मसाल्यामध्ये आपण कापलेले सगळे जे कापं आहेत ते सगळं कोट करून घेणार आहोत. सगळ्याला व्यवस्थित मसाला लावून घ्यायचा आहे. आता आपले सगळे कापं कोट करून झालेले आहेत. आता रवा फ्राय करायचा आहे आपल्याला. त्यासाठी आता इथे मी घेतलेला आहे एक वाटी रवा, छोटी वाटी किंवा दोन चमचे रवा आणि दोन चमचे तांदळाचं पीठ आणि घरगुती साठवणीचा मसाला. हे सगळं जिन्नस असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सगळं छान व्यवस्थित मिक्स झालं की आपण जे मसाला लावलेले कापं आहे ते ह्यामध्ये घोळून घ्यायचे आहेत आणि आपल्याला आता त्याच्यात तवा फ्राय करायचा आहे. तेल पण गरम झालेलं आहे. असे एक एक कापं आपल्याला व्यवस्थित ठेवून घ्यायचे आहेत. गॅस खूप फास्ट ठेवायचा नाहीये, मीडियम फ्लेम वरती आपल्याला हे शॅलो फ्राय करून घ्यायचे आहे. एक बाजू व्यवस्थित झाली का मगच त्याला पलटी करायची आहेत. हे ग याप्रमाणे आपण त्याला व्यवस्थित पलटी करून सगळे दोन्ही बाजूनी छान शेकून घ्यायचे आहे. आणि जेव्हा आपण तवा फ्राय करतो तेव्हा आपल्याला हे रव्याचं कोटिंग त्याला लावायचं नाहीये, ते नुसत्या मसाल्यात जे कोट केले ते त्याप्रमाणेच त्याला आपण मसाला फ्राय करून घ्यायचा आहे. हे बघा आपले रवा फ्राय झालेले आहेत. आता आपण हे प्लेटमध्ये काढून घेऊया. तुम्ही बघू शकता आपले छान रवा फ्राय झालेले आहेत, एकदम कुरकुरीत दिसतात आहेत मस्त. त्याच पॅनमध्ये मी आता तवा फ्राय करायला ठेवलेले आहेत, तेही आता आपले झालेले आहेत. हे बघा इथे आपले तवा फ्राय सुद्धा झालेले आहेत, मस्त चमचमीत दिसतात आहे. तर आता हे खायचे कशा बरोबर?
तर इथे मी अगदी साधा सुद्धा बेत केलेला आहे, पोळ्या केलेल्या आहेत, दोन्ही प्रकारची कापं घेतलेली आहे, तवा फ्राय आणि रवा फ्राय, गरम गरम भात आहे आणि त्यावरती अगदी साधं गोडं वरण आहे आणि त्यावर तुपाची धार आणि लिंबूची फोड आहे. तर अशा प्रकारे आजचा हा बेत अगदी साधा सुद्धा आहे. तुम्ही पण असं कधी करतात का? नसेल करत तर नक्की करून बघा. आणि अशा छान छान साध्या सुध्या आणि झटपट रेसिपीसाठी the mama's रेसिपीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. धन्यवाद.